पंतप्रधान नरेंद्र मोदींची कर्जमाफी जाहीर, शेतकऱ्यांची दिवाळी होणार गोड. तब्बल 1.5 लाख रुपयांमध्ये कर्जमाफी, 34 जिल्ह्यांमध्ये यादी आली. पंतप्रधान मोदींनी परिपत्रक काढले, GR आला. सविस्तर बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, देशभरासह राज्यात जिल्हा परिषद निवडणुका तसेच पंचायत समिती निवडणुका तसेच स्थानिक राज्य निवडणुका पार पाडणार असून याच पार्श्वभूमीवर मोदी सरकारनं कर्जमाफीचा निर्णय घेतला. या कर्जमाफीत महाराष्ट्रातील तब्बल 34 जिल्ह्यांमध्ये समावेश आहे. मित्रांनो, कर्जमाफी तब्बल 1.5 लाखापर्यंत केली जाणार आहेत असा उल्लेख मोदी यांनी काढलेल्या परिपत्रकामध्ये आहे. मित्रांनो, आता ते परिपत्रक पाहूया. त्याचबरोबर कोणते 34 जिल्हे आहेत ते देखील या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. राज्यातील 36 लाख शेतकऱ्यांना कर्जमाफी पात्र ठरवण्यात आलेले आहे. यामध्ये राष्ट्रीयकृत बँका, व्यापारी बँका, सहकारी बँका आणि प्राथमिक कृषी पतसंस्था यांच्याकडून घेतलेले कर्ज माफ केले जाणार आहे. ऑक्टोबर 2025 पासून कर्जमाफीला सुरुवात होत असून शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. कशी असेल कर्जमाफी ते पाहूया. 1.5 लाख रुपयापर्यंत कर्ज माफ केले जाणार आहे. कुणालाही फॉर्म भरण्याची गरज देखील नाही. म्हणजेच कोणत्याही शेतकऱ्याला कर्जमाफीसाठी फॉर्म भरण्याची गरज लागणार नाही. कर्जाचे पैसे जे आहे ते थेट खात्यात जमा होणार आहेत. ऑक्टोबर 2025 पासून कर्जमाफीची अंमलबजावणी सुरू होईल. कर्जमाफीतील महत्त्वाचे मुद्दे. शेतकरी कर्जमाफी करताना आधार कार्डाचा आधार घेतला जाईल. मंत्री, आमदार, खासदार, शासकीय कर्मचारी यांना कर्ज माफ मिळणार नाही. मात्र जिल्हा परिषद, पंचायत समिती सदस्यांना कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे. कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांना अर्ज करण्याची गरज नाही. बँकाकडून सरकारी शेतकऱ्यांची खात्याची माहिती घेणार आहे. कर्जमाफीची यादी कधी लागणार व कर्जमाफीची यादी कशी पाहायला मिळणार ते आपण या व्हिडिओत पाहूया. तर मित्रांनो, कर्जमाफीची यादी ऑक्टोबर 2025मध्ये दुसऱ्या आठवड्यात लागणार आहे. म्हणजेच याच आठवड्यात कर्जमाफीची यादी लागणार आहे. कर्जमाफीची यादी तुम्हाला 3 ठिकाणी पाहता येणार आहे. नंबर 1, प्रत्येक गावात ग्रामपंचायतमध्ये, त्यानंतर दुसरे जे आहे ते बँकामध्ये देखील तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर तिसरे जे आहे ते संकेतस्थळावरती देखील पाहू शकता. तर आता कोणत्या 34 जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्यात आलेले आहे ते 34 जिल्हे आपण या ठिकाणी पाहूया. त्याआधी चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत नवीन अपडेट लवकरात लवकर येत जाईल. तर चला मित्रांनो, वेळ न घालवता कोणते 34 जिल्हे आहे ते पाहूया. नंबर 1, अहिल्यानगर, पालघर, अकोला, नागपूर, अमरावती, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, बीड, यवतमाळ, वाशिम, भंडारा, वर्धा, बुलढाणा, ठाणे, चंद्रपूर, सोलापूर, धुळे, सिंधुदुर्ग, गडचिरोली, सातारा, हिंगोली, सांगली, गोंदिया, रत्नागिरी, जळगाव, रायगड, जालना, पुणे, नंदुरबार, वाशी, परभणी, धाराशिव, कोल्हापूर आणि लातूर ह्या 34 जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात आलेली आहे. तर भेटूया मित्रांनो पुढच्या एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.